गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 13, समास 8, कर्ता निरूपण. श्रीराम समर्थ श्रीराम. श्रोता म्हणे वक्तयासी, कोण करता निश्चयसी, सकळ सृष्टी ब्रह्मांडासी कोणे केले श्रीराम. तव बोलिले सभानायक, जे बोलिके एकाहून एक, या बोलण्याचे कौतुक श्रोती सादर ऐकावे श्रीराम. की श्रोता वक्त्याला विचारतो आहे की खरोखर कर्ता कोण आहे, या ब्रह्मांडरूप सृष्टीची रचना कोणी केली आहे? तेव्हा निरनिराळ्या निरनिराळ्या संप्रदायाचे प्रमुख म्हणजे सभानायक एकामागून एक उत्तरे देऊ लागले. श्रोत्यांनी ती ऐकावीत. एक म्हणती करता देव, एक म्हणती कोण देव, आपुला लाभिप्राव बोलते झाले श्रीराम. उत्तम मध्यम कनिष्ठ भावार्थे बोलती स्पष्ट, आपुलाली उपासना श्रेष्ठ मानिती जनी श्रीराम. कोणी एके ऐसे म्हणती, करता देव मंगलमूर्ती, एक म्हणती सरस्वती सर्व करी श्रीराम.
कोणी म्हणतात की देव हा सृष्टीचा कर्ता आहे, तर दुसरे म्हणतात की कोणत्या देवाकडे याचं कर्तृत्व आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. असे म्हणून प्रत्येक उपासक आपापली मतं मांडू लागले. त्यांच्यात उत्तम, मध्यम व कनिष्ठ अशी मंडळी होती व त्यांच्या त्यांच्या विचारांप्रमाणे, त्यांच्या त्यांच्या उपासनेप्रमाणे त्यांनी ते सांगायला सुरुवात केली. प्रत्येकाला त्याचं उपास्य दैवतच श्रेष्ठ वाटत होते व ते आपल्या सृष्टीचे कर्तृत्व त्या आपल्या दैवताला देत असल्याचे सांगू लागले. कोणी कर्तेपणा गणपतीला देतात तर कोणी सरस्वतीला. आता 6 पासून तर 20 पर्यंत समर्थांनी या उपासकांनी कोणाकोणाला सृष्टीचा कर्ता म्हटला आहे त्याची लिस्ट दिली आहे, म्हणजे यादीच दिली आहे. एक म्हणती कर्ता भैरव, एक म्हणती खंडेराव, एक म्हणती बिरेदेव, एक म्हणती भगवती श्रीराम, एक म्हणती नरहरी, एक म्हणती बनशंकरी, एक म्हणती सर्वकरी नारायणू श्रीराम, एक म्हणती श्रीराम करता, एक म्हणती श्रीकृष्ण करता, एक म्हणती भगवंत करता केशवराज श्रीराम, एक म्हणती पांडुरंग, एक म्हणती श्रीरंग, एक म्हणती झोटिंग सर्व करी श्रीराम, एक म्हणती मुंजा करता, एक म्हणती सूर्य करता, एक म्हणती अग्न करता सकळ काही श्रीराम, एक म्हणती लक्ष्मी करी, एक म्हणती मारुती करी, एक म्हणती धरित्री करी सर्व काही श्रीराम. की काही उपासक म्हणतात की भैरव, खंडेराव, बीरदेव यांनाच ते त्यांचं दैवत असल्यामुळे ते म्हणतात की सृष्टीची निर्मिती त्यांनी केली आहे. तर कोणी म्हणतात की नरहरी, बनशंकरी, आमचा नारायण हाच काही सर्व काही करणारा आहे. कोणी म्हणतात राम आहे तर कोणी म्हणतात श्रीकृष्ण आहे, कोणी म्हणतात पांडुरंग आहे तर कोणी म्हणतात श्रीरंग आहे, कोणी म्हणतात मुंजा आहे तर कोणी म्हणतात की हा सूर्य सगळ्याचा करता आहे, कारण सूर्याच्या उष्णतेमुळेच अन्नधान्य पिकते म्हणून सूर्यच करता आहे. तर कोणी म्हणतं अग्नी करता आहे, तर कोणी म्हणतं की जी लक्ष्मी की जी आपल्याला वैभव प्राप्त करून देते तीच या सृष्टीची करती आहे. तर कोणी म्हणतं की बलशाली असा मारुती हा सृष्टीचा कर्ता आहे. एक म्हणती तुकाई, एक म्हणती येमाई, एक म्हणती सटवाई, सर्व करी श्रीराम. एक म्हणती भार्गव करता, एक म्हणती वामन करता, एक म्हणती परमात्मा करता, एकची आहे श्रीराम. एक म्हणती विरणा करता, एक म्हणती बसवणा करता, एक म्हणती रेवणा करता, सर्व काही श्रीराम. कोणी म्हणती रवाळ्या करता, एक म्हणती स्वामी कार्तिकी करता, एक म्हणती व्यंकटेश करता, सर्व काही श्रीराम. तर कोणी म्हणतात की तुकाई, यमाई, सटवाई याच करत्या आहेत. तर कुणी म्हणतात की भार्गव, वामन हे सृष्टीचे कर्ता आहे. तर कोणी म्हणतात की एकमेव परमात्माच या सृष्टीचा कर्ता आहे. वीरण्णा, बसवण्णा, रेवण्णा, कार्तिकी, व्यंकटेश हे सुद्धा या सृष्टीचे कर्ता आहे. असं प्रत्येक जण वेगवेगळे सांगत आहेत. एक म्हणती गुरु करता, एक म्हणती दत्त करता, एक म्हणती मुख्य करता ओढ्या जगन्नाथ श्रीराम. एक म्हणती ब्रह्म करता, एक म्हणती विष्णू करता, एक म्हणती महेश करता, निश्चय श्री श्रीराम. एक म्हणती प्रजन्य करता, एक म्हणती वायो करता, एक म्हणती करुणीय करता, निर्गुण देव श्रीराम. एक म्हणती माया करी, एक म्हणती जीव करी, एक म्हणती सर्व करी, प्रारब्ध योग श्रीराम. एक म्हणती प्रयत्न करी, एक म्हणती स्वभाव करी, एक म्हणती कोण करी, कोण जाणे श्रीराम. की कोणी म्हणतात की गुरु हा सर्वश्रेष्ठ असतो, गुरुपेक्षा कोणीच मोठा नाही, म्हणून गुरुच करता आहे. तर कोणी म्हणतं दत्त करता आहे, तर कोणी म्हणतो की या सृष्टीचा जगन्नाथच करता आहे. कोणी म्हणतात की या सृष्टीची निर्मिती ब्रह्माने केली म्हणून ब्रह्मा करता आहे. कोणी विष्णूला करता समजतं तर कोणी महेशाला करता समजतं, कोणी वायूला करता समजतो तर कोणी निर्गुण देव हाच करता आहे म्हणतात. एक तर कोणी म्हणतात की ही सगळी सृष्टी म्हणजे ही मायेची रचना आहे, त्यामुळे माया हीच करती आहे. तर कोणी म्हणतात की जीव करता आहे, कोणी म्हणतात की हे सगळं करणारा हे प्रारब्ध आहे, म्हणून प्रारब्ध योगेच हे सगळे घडून येते. तर कोणी म्हणतात की प्रयत्न केले प्रयत्न केले असता हे कर्तृत्व प्रयत्न करणाऱ्याकडे जाते. तर कोणी म्हणतात की याचा स्वभावच तसा आहे म्हणून याच्याकडे कर्तृत्व जाते. तर कोणी म्हणतात की हे कर्तृत्व कोणाकडे जाते हे काही आम्हाला सांगता येत नाही. ऐसा कर्त्यांचा विचार पुसता भरला बाजार, आता कोणाचे उत्तर खरे मानावे श्रीराम. जेही जो देव मानिला करता म्हणती तयाला, ऐसा लोकांचा गलबला ओसरे ना श्रीराम. की मग जगताचा कर्ता कोण याविषयी असा मतामतांचा बाजार भरला आणि मग यातील कोणाकडे कर्तृत्व आहे असं निश्चित कसं काय करायचं? मग ज्यांनी जो देव मानला ते त्याच्याकडे कर्तृत्व देतात व त्यामुळे सगळा हा गोंधळ कधीच संपत नाही. आपुल्याला स्वाभिमाने निश्चयची केला म्हणे, याचा विचार पाहणे घडेची ना श्रीराम. बहु लोकांचा बहुविचार अवघा राहो द्या बाजार, परंतु याचा विचार ऐसा आहे श्रीराम. श्रोती व्हावे सावधान निश्चय तोडावा अनुमान, प्रत्यय मानावा प्रमाण जाणते पुरुषी श्रीराम. की जो तो आपल्या उपास्य दैवताचा अभिमान धरून तसा निर्णय करतात, खरे उत्तर कोणालाच नको असते. असा हा अनेकांच्या विचारांचा गलबला सोडून देऊन कर्ता कोण हे निश्चित आधी केले पाहिजे. म्हणून श्रोत्यांनी आता सावध होऊन खरे उत्तर समजून घेऊन भ्रामक समजुतीमधून स्वतःला सोडवून घ्यावे. म्हणजे जे जाणते असतात त्या जाणत्याने शास्त्रशुद्ध तर्कसंगत व म्हणून पटणारा असा निश्चय करावा. म्हणून आता समर्थ आपल्याला कर्ता कोण याबद्दल आता चर्चा करून निर्णय देणार आहेत. जे जे कर्तयाने केले ते ते त्या उपरी झाले, कर्त्यापूर्वी आढळले न पाहिजे की श्रीराम. की जे जे कर्त्याने केले ते ते त्या उपरी झाले. म्हणजेच काय की कुठल्याही गोष्टीची जेव्हा निर्मिती होते तेव्हा त्याची निर्मिती उत्पत्ती होण्यासाठी आधी कर्ता हवाच. कर्ता असल्याशिवाय त्याने केलेली निर्मिती असणे शक्य नाही. समोर एक नवीन दोन मजली वास्तू दिसते तेव्हा ही वास्तूची निर्मिती तेव्हाच होते जेव्हा वास्तू निर्माण करणारा कोणीतरी कर्ता आहे. कर्ता असल्याशिवाय वास्तू निर्माणच होऊ शकत नाही. म्हणून डोळ्यांना जी सृष्टी दिसते ती सृष्टी हे कार्य आहे, त्याला निर्माण करणारा कोणीतरी कर्ता असल्याशिवाय कार्य निर्माणच होणार नाही, म्हणजे सृष्टी होणारच नाही. या सृष्टीचा कर्ता कोण यावरच आपल्याला समर्थ आता विचार सांगणार आहेत, पटवून देणार आहेत की सृष्टीचा कर्ता कोण आहे. केले ते पंचभौतिक आणि पंचभौतिक ब्रह्मादिक, तरी भूतांशे पंचभौतिक केले ते घडे ना श्रीराम. पंचभूतास वेगळे करावे मग कर्त्यास ओळखावे, पंचभौतिक ते स्वभावे कर्त्यास आले श्रीराम. पंचभूता वेगळे निर्गुण तेथे नाही कर्तेपण, निर्विकारास विकार कोण लावू शके श्रीराम. निर्गुणास कर्तव्य न घडे सगुण झाल्यात सापडे, आता कर्तव्यता कोणेकडे बरे पहा श्रीराम. सृष्टीचे कार्य पाच भौतिक म्हणजे पंचमहाभूते व त्रिगुण म्हणजे अष्टधा प्रकृती सृष्टीचं कार्य झालेलं आहे, म्हणजे सृष्टी अष्टधा प्रकृतीची आहे. त्या सृष्टीचे कर्ते ब्रह्मदेव आहे आणि ब्रह्मदेवही अष्टधा प्रकृतीचेच आहेत. म्हणजे पंचमहाभूते आधी कोणीतरी निर्माण करणारा आहेच, म्हणजे पंचमहाभूतांच्या अंशाने पाच भौतिक सृष्टी निर्माण करणे शक्यच नाही. पाच भौतिक सृष्टी हे कार्य वेगळे व सृष्टीचा कर्ता वेगळा असे केले तरच कर्त्याला ओळखता येईल. पाच भौतिक सृष्टीत ब्रह्मा, विष्णू व महेश या ईश्वरासहित सर्वांचा समावेश आहे. पंचमहाभूते म्हटले की माया आली. मायेपासून दृश्य जगत, दृश्य जगत अष्टधा प्रकृतीचे आहे आणि अष्टधा प्रकृती म्हटली की त्रिगुण आले आणि ईश्वरही त्रिगुणातल्या सत्वगुणापासूनच निर्माण झाला आहे. म्हणजे ईश्वरामध्ये सुद्धा गुण आहेच, कारण म्हणूनच ईश्वर सगुण आहे असं म्हटलं जाते. मग ईश्वर सगुण साकार आहे म्हणून निर्गुण निराकार ब्रह्म तर गुणांच्या पलीकडे आहे. म्हणजेच निर्गुण ब्रह्म पंचमहाभूतांपासून अलिप्त असून ते निर्विकार असल्याने त्याला कर्तृत्वाचा व कार्याचा विकार संभवतच नाही. म्हणून ब्रह्माला कर्तृत्व बहाल करताच येणार नाही. आणि सगुणाचा समावेश तीन गुणात म्हणजे कार्यात समाविष्ट असतात ते, त्यामुळे ईश्वरालाही कर्तृत्व संभवत नाही. अशा परिस्थितीत सृष्टी निर्मितीचे कर्तृत्व कोणाकडे जाते याचा सूक्ष्म विचार करून पाहावा असे समर्थ सांगतात.
म्हणून समर्थ आता आपल्याला 31व्या ओवीत सांगतात, लटिक्याचा कर्ता कोण हे पुसणेची अप्रमाण, म्हणून हेची प्रमाण जे स्वभावेची झाले श्रीराम. की ब्रह्मांडरूप सृष्टीची निर्मिती कोणी केली, त्याचा कर्ता कोण हे सांगण्यासाठी समर्थांनी आघातवाद मांडला आहे. हा आघातवाद आपण दशक 8, 2 आणि 3 मध्ये पाहिला होता. आघातवाद असे सांगतो की दिसणारे जग झालेलेच नाही, अगा जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही, असं समर्थ दासबोधात सांगतात. मग जे झालेच नाही याचा विचार तरी कशाला करायचा? जग निर्माणच झालेले नाही, मग ही सृष्टी कोणी निर्माण केली हा प्रश्न विचारणे अत्यंत चुकीचे आहे. की ज्याप्रमाणे स्वप्नात एखादा राजा होतो, त्याचा भला मोठा राजवाडा असतो, नोकर चाकर असा सर्व खूप मोठा कारभार त्याचा असतो. पण झोपेतून उठल्यावर स्वप्नात पाहिलेले राजाचा राजवाडा कोणी निर्माण केला असं म्हणणं म्हणजे अत्यंत हास्यास्पद आहे. मुळात स्वप्न मिथ्याच आहे, ते खोटे आहे. म्हणजे मुळात जे नाहीच ते निर्माण कोणी केले हे म्हणणे लटके नाही आहे का? पण जग झालेच नाही हे सामान्य माणसाला एकाएकी पटत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, म्हणून हेची प्रमाण जे स्वभावेची झाले, की म्हणून त्याचा निर्णय असा करावा की सृष्टीची निर्मिती होणे हा तिचा स्वभावच आहे. परंतु पूर्व पक्षाला उडवून लावण्यासाठी समर्थांनी सृष्टी निर्मिती होणे हा तिचा स्वभाव आहे असे इथे उत्तर दिले. पण हे सामान्य लोकांचे समाधान व्हावे म्हणून सांगितले आहे. याचं स्पष्टीकरण त्यांनी पुढे पुन्हा 37व्या ओवीतही केले आहे. कारण सिद्धांत पक्ष असा की सृष्टी सतासत विलक्षण अनिर्वचनीय मिथ्या आहे. या सृष्टीला सत म्हणावे तरी पंचायत आणि असत म्हणावे तरी पंचायत. कारण सत म्हणावे तर सत म्हणजे जे तिन्ही काळात असते, पण सृष्टी तर नाशवंत आहे म्हणून तिला सत म्हणता येत नाही. असत म्हणावे तर ती डोळ्यांना धडधडीत दिसते. परमार्थात मोठी पंचायत आहे की जे अजिबात दिसत नाही ते सत्य म्हणायचे आणि जे डोळ्यांना प्रत्यक्ष दिसते, ज्याचे आपण रोज तडाखे खातो ते मिथ्या म्हणायचे, असा विरोधी भास आहे. त्यामुळे सामान्य माणसाला हे जग झालेलेच नाही, जग मिथ्या आहे हा सिद्धांत पटणे अत्यंत अवघड जाते.
त्याचे वर्म लक्षात येण्यासाठी संत सत्पुरुषांच्या सहवासात राहावे. संत त्याचे वर्म समजावून सांगतात. त्यांच्या सहवासात राहिल्याने सर्व शंका दूर होऊन बुद्धीचा निश्चय होतो व दिसणारा संपूर्ण पसारा अभावरूप आहे की ज्याप्रमाणे रोहिणी नक्षत्र असताना मृगजळ दिसते, दूर पाणी असल्यासारखे वाटते, पण ते पाणी नसून केवळ भास आहे. त्याचप्रमाणे हे जगतही भासमानच आहे, ते मुळात झालेलेच नाही. हे सत्य समजण्यासाठी मात्र चित्त शुद्ध, अंगी उत्तम वैराग्य व कुशाग्र बुद्धी वाचून हे कळत नाही, पटत नाही, त्याचा अनुभवही येत नाही. खरं म्हणजे जग झालेलेच नाही तरी ते सत्य आहे असे वाटते, पण वाटणे यामध्येच ती गोष्ट नसणे असा अर्थ आहे. कारण आपण जेव्हा ही माझ्या बहिणीसारखी वाटते, ही माझ्या मावशीसारखी वाटते असं म्हणतो, याचा अर्थ ती बहीण नाही मावशी नाही असा होतो. वाटणे हा भाग वेगळा आहे व प्रत्यक्षात असणे हा भाग वेगळा आहे. अज्ञानामुळे जगाचे अस्तित्व आहे असं वाटते. म्हणून शंकराचार्य म्हणतात, ब्रह्मसत्य जगन मिथ्या जीवो ब्रह्मा नापराहा. ब्रह्मसत्य व जगत मिथ्या आहे. जगत सत्य वाटते, देह सत्य वाटतो. जोपर्यंत देह तादात्म्य आहे तोपर्यंत जग सत्य वाटते. एकदा देह तादात्म्याची विचारांनी जर मी देह नाही असा विचार पक्का केला, देह तादात्म्यातनं सुटका स्वतःची करून घेतली की जग दिसत असतानाही दृश्यसृष्टी आपोआपच मावळते व ज्ञानाचा उदय होतो. म्हणून 32व्या ओवीत समर्थ आपल्याला सांगतात, एक सगुण एक निर्गुण कोठे लावू कर्तेपण, या अर्थाचे विवरण बरे पहा श्रीराम. सगुणे सगुण केले तरी ते पूर्वीच आहे झाले, निर्गुणास कर्तव्य लाविले नवचे की कदा श्रीराम. की ब्रह्म निर्गुण व ब्रह्मदेवादी सगुण असल्याने कर्तृत्व कोणाकडे द्यावे याचे स्पष्टीकरण मात्र नीट समजून घ्यायला हवे. म्हणून समर्थ म्हणतात, सगुणे सगुण केले तरी ते पूर्वीच आहे झाले. की सगुण ब्रह्मादिकांनी सृष्टी केली म्हणावे तर सर्व ब्रह्मादिक व सृष्टी दोन्हीही गुणात्मक असल्याने, सृष्टी ब्रह्म गुणात्मक असल्याने तिथे सृष्टी ब्रह्मदेवाच्या रूपाने निर्मितीच्या आधीपासूनच आहे हे लक्षात येते. पण उपासकांची श्रद्धा वर आपण अभ्यासलं की प्रत्येक उपासकांनी त्यांची श्रद्धा ज्या ज्या देवावर म्हणजे राम, कृष्ण, ब्रह्म, पांडुरंग, दत्त, शंकर अशी यादीच वरच्या ओव्यांमध्ये आत्ता आपण अभ्यासली की ज्या दैवतावर ज्यांची श्रद्धा आहे तोच देव करता आहे असे सगळे लोक समजतात. परंतु सृष्टी ब्रह्मदेवाच्या रूपाने निर्मितीच्या आधीपासूनच आहे. निर्गुण ब्रह्म निष्क्रिय असल्याने निर्मितीची क्रिया करणे शक्य नाही. म्हणून समर्थ 34व्या ओवीत सांगतात, येथे करताची दिसेना, प्रत्ययाना वा अनुमाना, दृश्य सत्यत्वे असेना, म्हणून या श्रीराम. केले ते अवघेच लटिके, तरी करता हे बोलणेची फिके, वक्ता म्हणे रे विवेके, बरे पहा श्रीराम. म्हणून सृष्टीचा कर्ता अस्तित्वातच नाही. सृष्टी अध्यस्त म्हणजे भ्रमरूप असल्याने ती सत्य नाही. ज्याप्रमाणे सागराच्या काठावर बसलेले असताना पाण्याच्या ज्या लाटा, पाण्यावरील फेस व बुडबुडे दिसतात, पण तो सगळा भासच आहे. कारण मुळात ज्याला आपण लाटा, फेस, बुडबुडे म्हणतो त्यात पाण्याशिवाय काही नाहीच. सागरातील पाणीच क्षणभरासाठी वेगळ्या रूपात दिसते, पण या दिसणाऱ्या लाटा, फेस, बुडबुडे हा केवळ भासच आहे. उन्हाळ्यामध्ये शिंपली चांदीसारखी आहे असे वाटते, पण जवळ जाऊन पाहिल्यावर तेथे चांदी म्हणजे रजत नाहीच हे लक्षात येते. येथेही शिंपलीवर केवळ चांदीचा भास होतो, मुळात तेथे चांदी कधीच नाही. अगदी त्याप्रमाणे ब्रह्माच्या अधिष्ठानावर जगत दिसते, तो केवळ जगताचा भास आहे, मुळात जग झालेलेच नाही. शिंपलीच्या अज्ञानामुळे चांदी असल्याचा भ्रम होतो, परंतु शिंपलीचे ज्ञान झाले की येथे चांदी नसून शिंपलीच आहे याची खात्री पटते. तसेच ब्रह्माच्या अज्ञानामुळे जग भासते व त्याला सत्य समजते. ब्रह्माच्या प्रत्यक्ष अनुभवामुळे, ज्ञानामुळे जग तत्वतः नसल्याची खात्री होते. जीवाला ब्रह्माचे अज्ञान असते, त्या अज्ञानामुळे जग प्रतीतीला येते. शुद्ध ब्रह्म जगाला कारण नाही. साल काढलेल्या बीजाला कधीच अंकुर येणे शक्य नसते. तसे असंग, अक्रिय, अविकारी, शुद्ध व निश्चय अशा ब्रह्मापासून जग निर्माण होणार नाही. जग भासमान आहे असा त्यासाठी बुद्धीचा निश्चय करावा.
म्हणून समर्थांनी 34व्या ओवीत म्हटले, येथे कर्ताची दिसेना, प्रत्यय आणावा अनुमाना, दृश्य सत्यत्वे असेना, म्हणून या श्रीराम. की म्हणून सृष्टीचा कर्ता अस्तित्वातच नाही आहे. की जी सृष्टी निर्माण केली असं म्हटलं जातं ती सृष्टी मुळातच भ्रमरूप काल्पनिक असल्याने तिचा कर्ता ही कल्पनाही भ्रामक आहे. कल्पना कधीच सत्य नसते असे विवेकाने लक्षात घेऊन सत्याचा मागोवा घ्यावा. म्हणूनच समर्थांनी इथे 35व्या ओवीत आपल्याला सांगितले की केले ते अवघेची लटिके, तरी करता हे बोलणेची फिके, वक्ता म्हणे रे विवेके, बरे पहा श्रीराम. की केले म्हणजे जी सृष्टी निर्माण केली असं म्हटलं जातं ती सृष्टी मुळातच भ्रमरूप असल्याने तिचा कर्ता ही काल्पनिक भ्रामकच आहे. म्हणून विवेकाने त्याचा शोध घ्यावा. बरे पाहता प्रत्यय आले, तरी का करावा गलबला, प्रचित आलिया आपण आला, अंतर्यामी श्रीराम. की सत्य एकच आहे आणि ते म्हणजे ब्रह्म. म्हणून ब्रह्म सत्य जगन मिथ्या असा शोध घेतला असता तसा अनुभव येतो आणि तसा अनुभव आला की निश्चय पक्का होतो व बुद्धीचा यथार्थ निर्णय झाल्यावर गोंधळाला काही कारणच उरत नाही. आता सो हे बोलणे, विवेकी तोची हे जाणे, पूर्व पक्ष लागे उडवणे, एरवी अनुर्वाच्य श्रीराम. तव श्रोता करी प्रश्न, देही सुखदुःख भोगता कोण, पुढे हेची निरूपण बोलिले असे श्रीराम. की समर्थ म्हणतात की आता हे स्पष्टीकरण पुरे झाले. जे विवेकी असतात त्यांना त्याचे वर्म कळते. बहुतेक लोक जग सत्य समजतात, त्यांच्यासाठी एवढे सगळे सांगावे लागले. वस्तुतः सृष्टी अनिर्वचनीय म्हणजे मिथ्या आहे. सगळीकडे फक्त एक ब्रह्मच भरून आहे. ब्रह्माला अनुर्वाच्य म्हणतात, म्हणजे त्याचे शब्दात वर्णन करता येत नाही, वाणी त्याचा विषय होत नाही. पण अज्ञानी लोकांसाठी ब्रह्म असे नाही असे सांगावे लागते. त्यानंतर शेवटच्या ओवीत समर्थ म्हणतात की तव श्रोता करी प्रश्न, देही सुखदुःख भोगता कोण, पुढे हेची निरूपण बोलिले असे श्रीराम. की श्रोता म्हणतो की तुम्ही सांगितलेले सर्व आमच्या लक्षात आले, परंतु माझा एक प्रश्न आहे की देहाला सतत सुखदुःखाचा अनुभव असतो, मग सुखदुःखाचा भोगता कोण आहे? सुखदुःख कोण भोगतो? मग सुखदुःख कोण भोगतो? या प्रश्नाचे उत्तर समर्थ आपल्याला पुढच्या समासात देणार आहे. म्हणून पुढचा समासात पुन्हा आत्मविवरणच समर्थ आपल्याला सांगणार आहेत. जय जय रघुवीर समर्थ.